आज आपण गव्हाच्या चिक्यापासून मस्त अशा कुरड्या बनवणार आहोत, ज्या की रसासोबत आपण खात असतो. तर तुम्ही केल्या नसतील ना तर नक्की करून बघा, एकदम सोप्या पद्धतीने आहेत आणि पहिल्यांदा जरी करत असाल ना नक्की तुम्हाला जमणारच. तर एवढे सोप्या पद्धतीने इथे मी सांगितलेलं आहे, नक्की करून बघा. चला मग, तर इथे गव्हाच्या चिक्यापासून कुरडी बनवण्यासाठी गहू लागतील. तर मी इथे दोन पायल्याच्या जवळपास घेतलेले आहे, मी एकदम परफेक्ट मोजून घेतलेले नाही आहेत. तर इथे दोन पायल्या गहू घेतले, त्याला आधी स्वच्छ धुवून घेतले, पाणी फेकून दिलं, नंतर दुसरं पाणी टाकून हे झाकून ठेवलं, म्हणजे दुसऱ्या दिवशी पुन्हा याचं पाणी चेंज करायचं. आता इथे दुसऱ्या दिवशी बघू शकता अशा प्रकारे दिसते. तर त्यामधलं पाणी फेकून दिलं आणि त्यामध्येच पुन्हा दुसरं चांगलं पाणी टाकून पुन्हा झाकून ठेवायचं. तर आता हे बघू शकता थोडंसं वरती फेस आलेला आहे, मी फेकून दिला आणि पुन्हा झाकण ठेवून दुसऱ्या दिवशी ठेवलं. आता हे तिसऱ्या दिवशी बघू शकता पाणी फेकलं मी वरचं आणि पुन्हा चांगलं फ्रेश पाणी टाकलं, त्यामध्ये वरचा फेस काढून टाकला आणि त्यावर पुन्हा झाकण ठेवून जे आहे या तिसऱ्या दिवसाचं पाणी आहे हे, तीन दिवस झाले याला, उद्या याचा चीक काढू आपण. तर हे बघा वरचा फेस काढून टाकला, पुन्हा झाकण लावून मी याला तसंच ठेवून दिलं झाकून. आता नंतर दुसऱ्या दिवशी म्हणजेच चौथ्या दिवशी बघा मस्त असे टम्म फुगलेले आहेत. मी बेसिनमध्ये ठेवलं आहे त्या गंजाला, कारण की अंधारच झालेला होता त्यामुळे बाहेर दाखवणं शक्य नव्हतं. आता जे आहे यामधले गहू जे आहे असे चाळणीने मी काढून घेते एका वाट्यामध्ये. तर हे बघा पूर्ण जे गहू आहे काढून घेतले मी पटापट आणि आता याला बारीक करायचं मिक्सरला. आता एका मोठ्या गंजामध्ये मी प्यायचं पाणी घेतलेलं आहे आणि तुम्ही एखादा मोठं पसरट वाटं वगैरे असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा घेऊ शकता. हा मोठा गंज होता, त्यामध्ये मी पिण्याचं पाणी घेतलं. नंतर मिक्सरच्या पॉटमध्ये थोडे थोडे गहू टाकून वाटलं तर थोडंसं पाणी टाकायचं, अगदी थोडंसं, नाहीतर मग अशाच प्रकारे पल्स मोडवर फिरवून आहे ना याला बारीक करायचं. मी थोडं थोडं पाणी टाकलं अगदी, म्हणजे बारीक व्हायला मदत होईल, किंवा नाही टाकलं तरी चालेल, पण नाहीच बारीक झालं तर मग थोडं थोडं पाणी टाकायचं पिण्याचं. आणि मग बघू शकता अशा प्रकारे बारीक केलं. आता ज्या गंजामध्ये आपण पाणी घेतलेलं होतं त्या गंजामध्ये हे सगळं टाकून द्यायचं आणि अशाच प्रकारे सगळं गहू जे आहे बारीक करून घ्यायचे. तुम्ही पल्स मोडवर फिरवा आणि एकदम खूप बारीक नाही करायचं, नाहीतर गाळायला खूप त्रास होते. आता बघू शकता सगळे गहू जे आहे छान असं बारीक करून झालेले आहे. त्या गंजामध्ये आपण पाणी घेतलं त्यामध्ये सगळे टाकून घेतले आणि आता काय करायचं, मस्त असं आहे ना हाताने मस्त असं कुस्करून घ्यायचं. बघू शकता एक नंबर असं जे आहे याचा चीक निघतो. तर बघू शकता हाताने असं कुचकरून घेतलं ना छान बारीक जे आहे म्हणजे त्यामधला जो चीक आहे चांगला असा बाहेर निघतो. मग काय करायचं, असं जे आहे जे गव्हाचं कोंडा आहे तो अशा प्रकारे घेऊन छान असं त्याचे लाडू बांधायचे, म्हणजे चीक जो आहे खाली गळतो आणि जे आहे कोंडा हा गाईला वगैरे तुम्ही टाकून द्या, खाऊन घेतात गाई, असा फेकू नका कचऱ्यामध्ये वगैरे. आता याला काय करायचं, गाळून घ्यायचं आहे आपल्याला. आता हा चीक जो आहे चाळणीने आहे ना गाळून घ्यायचा. तर एक गंज घेतला, त्यावर मी अशा प्रकारची चाळणी घेतली आणि एका गडव्याने मी यामध्ये टाकत आहे, जेणेकरून काय होईल की आपल्याला कपड्यावर चाळायला थोडंसं हलकं जाईल आणि तेवढा वेळ लागणार नाही. तसंही दोन ते तीन वेळा हे गाळावंच लागते. तर अशा प्रकारची चाळणी घेतली आणि जो कोंडावरती येत आहे चाळणीवर तो मी एका त्या पातेल्यात काढून घेतला. आता काय करायचं आहे, आता कपड्याने डब्यामध्ये गाळून घ्यायचं आहे. तर एक डब्बा घेतला, त्यामध्ये त्यावर ठेवायचा कपडा. तर मी हा इथे दुपट्टा घेणार आहे. तर या डब्यावर मी दुपट्टा ठेवला आणि त्यावर त्याला थोडंसं खोल करून आजूबाजूने जे आहे दोघांनाही पकडायला लावलं. दोन माझे मुलं आहेत आणि मी चीक थोडा थोडा टाकत गेले, तो चमच्याने हलवत गेला. अशा प्रकारे जे आहे याला थोडासा वेळ लागतो ना, त्यामुळे अशा प्रकारे मी चीक इथे गाळून घेतला किंवा हाताने सुद्धा असं तुम्ही करू शकता. तर फटाफट असा होतो. थोडंसं लेंदी प्रोसेस आहे, पण याच्या कुरड्या ज्या आहे ना खूप मस्त लागतात. तर चीक काढून घेतला, आता याला झाकून ठेवून द्यायचं. तर तुम्ही कोपरनी झाका किंवा डब्याचं झाकणसुद्धा ठेवू शकता. मी इथे उकड ठेवलेलं होतं झाकण, एकदम फुल लावलेलं नव्हतं. नंतर आता दुसऱ्या दिवशी इथे टेरेसवरती आलो आम्ही आणि चूल ठेवलेली पेटवली आणि त्या गंजामध्ये पाणी टाकलेलं. तर जेवढा चीक निघाला ना त्याच्या तेवढंच पाणी घेतलेलं आणि थोडंसं जास्त टाकलं, म्हणजे ते गरम पाणी काढून ठेवायचं आणि लागलं तर नंतर तुम्ही शिजवताना जर लागलं तर टाकू शकता. आता हा चीक बघा, तुम्हाला डब्यात दिसत होता, तर मी डब्बा जे आहे चीक डब्यात होता ना, तर तो चीक खाली बसतो आणि वरती वरती पाणी राहते, तर ते मी फेकून दिलं आणि त्या गंजामधला डब्यामधला चीक जो आहे मी गंजामध्ये आणलेला आहे. तर एवढा चीक निघाला आणि बघू शकता चीक एकदम मस्त असा पांढरा शुभ्र बघू शकता तुम्ही. तर आता एवढंच पाणी ठेवायचं शिजवण्यासाठी. थोडंसं आहे ना जास्त ठेवलं, कारण की चीक घट्ट आहे ना, तर म्हणून थोडंसं जास्त ठेवलं, म्हणजे मी काढून घेणार आहे तेवढं पाणी थोडं त्यामधलं गंजामधलं, कारण की नंतर लागलं तर आपल्याला ते पाणी वापरावं लागणार आहे. तर इकडे पाणी गरम होत आहे.
आता पाणी गरम झालेलं तर यामधलं पाणी थोडंसं मी काढून घेतलं, बघू शकता. लागलं तर नंतर यामध्ये आपण यूज करणार आहोत. तर कारण की चीक एकदम गाडा गाडा होता. आणि इथे मी घेतलेलं आहे डाळ घोटणी. चाटू असेल तर तुम्ही चाटू घेऊ शकता तुमच्याकडे, लाकडी, आणि पटापट पटापट असं होते, घोटता येते. नंतर मीठ टाकलं. आता मीठ थोडंसं हिशोबाने टाका, कारण की कसं वाळल्यानंतर आहे ना मग एकदम श्रिंक होते आणि मग जास्त जर मीठ झालं तर खारट लागतात कुरवड्या. आता यामध्ये आहे ना जर दोघं जण असेल तर मजाच, म्हणजे पटकन होईल. आता मी एकटीच होती त्यामुळे अशा प्रकारे गंजामध्ये म्हणूनच आणलं. तर थोडं थोडं आहे ना अशा प्रकारे बारीक धार सोडायची आणि असं घोटत राहायचं, म्हणजे गुठळ्या होणार नाही. तर मी अशा प्रकारे इथे एकटीनेच गंजाने बारीक धार सोडली आणि एका हाताने इथे घोटून घेतलं. तर थोडंसं जे आहे एकटीला त्रास होते, दोघं जण असले तर अजूनच बेटर, कारण इकडे आस पण लागते इस्तवाची. आणि मग जे गंजामध्ये राहिलेलं त्यामध्येच ते गरम पाणी होतं ना ते सोडून घेतलं आणि फटाफट असं जे आहे मिक्स करून घेतलं. आणि जे आहे ना याला जास्त एकदम खूप भराभर आच नाही लावायची, एकदम जे आहे कमी फ्लेमवर ठेवायचं. आता हे चूल आहे तर एकदम जास्त मी इथे काड्या वगैरे लावलेल्या नाही आहे. मोहागी याला शिजू द्यायचं चांगल्या प्रकारे आणि चांगलं घोटल्यानंतर झाकण ठेवलं आणि मस्त दोन ते तीन मिनटं चांगलं अगदी कोळशे आहेत खाली चुलीमध्ये त्याच्यावरच मी चांगलं शिजू दिलं. आता हे जे आहे चांगलं असं घोटावं लागते कंटिन्युअसली, गडे बिलकुल झाले नाही पाहिजे, नाहीतर आपल्या कुरड्या बिलकुलच चांगल्या होणार नाही. तर बघू शकता एकसारखं असं पीठ झालेलं पाहिजे. तर अशाच प्रकारचं आपल्याला जे आहे पीठ शिजलेलं पाहिजे म्हणजे कुरड्याचं. आणि बिलकुल गुठळ्या झालेल्या नाही आहेत, तर गुठळ्या पाहिजेच नाही. आणि तुम्हाला समजते ना म्हणजे कसं पहिले कसं होतं, नंतर ट्रान्सपरंट झालं ना म्हणजे समजायचं हे चांगलं शिजलेलं आहे. तर बघू शकता अगदी त्याला पाच ते सहा मिनटं असंच मी घोटतही राहिली आणि अगदी लो फ्लेमवर मस्त असं शिजू दिलं. नंतर मग जे आहे इथे शिजलेलं होतं. आता इथे मला दाखवायचं होतं म्हणून मी इथे जे आहे सोऱ्यामध्ये टाकण्यासाठी म्हणजे साच्यामध्ये टाकण्यासाठी इथे गंज आणला. पण हे जे कुरड्याचं पीठ आपण शिजवतो ना तर हा गंज गॅसवरच पाहिजे, अगदी लो फ्लेमवर, म्हणजे ते गरमागरम आहे ना एकसारख्या अशा पडतात. थंड झाल्यानंतर गुठळ्या झाल्यासारखे म्हणजे थंड होऊन जाते आणि मग ते साच्यामधून चांगल्याने पडत नाही. त्यामुळे जे आहे दोघंजणं असले तर मस्त पटापट अशा होतात. तर तुम्ही जो गंज आहे ज्यामध्ये आपण शिजवला आहे तो गॅस कमी फ्लेमवरच ठेवा, पण गॅसवरच ठेवा, कारण की गरम पाहिजे पीठ जे आहे हे शिजवलेलं.
नाहीतर मग कोळशे होते निखोरे, त्यावरच मी हा गंज ठेवला, मग तिथे जात होती, पुन्हा तिथून भरून आणत होती. तर अशा प्रकारे मी पटापट कुरड्या करून घेतल्या आणि खूप छान झाल्या होत्या. ह्या ज्या आहे एकदा टाकल्या की मग चार पाच वाजता वगैरे छान सुकल्या की मग परड्यावर काढून घ्यायच्या आणि पलटी करून ठेवायच्या. मस्त दोन ते तीन दिवसाची चांगली कडकडीत ऊन द्यायची. आता इथे बघू शकता कुरड्या आपल्या एवढ्या झालेल्या आहेत. तर मस्त अशा झालेल्या आहे, कडकडीत वाळलेल्या आहे दोन ते तीन दिवस. आता याला तळून बघूया. हे रसासोबत खाण्यासाठी खूप छान लागतात किंवा अशाही मुलं खूप आवडीने खातात. तर बघू शकता एक नंबर झालेले आहेत. इकडे तेल मी तापवायला ठेवलेलं आहे, बघू शकत असाल. आता तेल आहे ना याला चांगलं कडकडीत असं गरम पाहिजे, एकदम पण नाही पण साधारण क तेल गरमच पाहिजे, असं कोयमा वगैरे तेल नाही पाहिजे, नाहीतर ऑइल पकडून राहते. तर बघू शकता आपल्या कुरड्या एक नंबर अशा पांढऱ्या शुभ्र आणि मस्त अशा पहा साईज पण वाढलेला आहे आणि बिलकुल तेल अशा धरून नाही आहेत, बघू शकता तुम्ही. मस्त अशा कुरड्या आपल्या रेडी आहेत आणि खायला एकदम चविष्ट लागतात. थोडासा चीक आंबट अशा लागतात, खूप छान लागतात. अशाही खायला मुलांना खायला दिल्या तर खूपच मस्त आवडीने खातात. माझा मुलगा तर असाच कच्च्याही खातो किंवा रसासोबत सुद्धा खूप छान लागतात. नक्की करून बघा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर अशा प्रकारे तुम्ही घरच्या घरी बनवत असाल ना तर कुठे कमी जास्त झाल्या तरी चालतात, शेपच एकदम परफेक्ट येईल असं नाही, कारण एकटं असल्यामुळे थोडासा वेळ लागतो, मदतीला असला तर पटापट अशा कुरड्या ह्या तयार होतात. तर तळल्यानंतर पण एकदम ऑइल पकडून नाही आहे, कुरुम कुरुम अशा आहेत, खूप छान लागतात. नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. बाय.